रामकृष्ण हरी माऊलींनो, सर्वांना गौरीचा नमस्कार. तर कसे आहात सर्व? आज आपण बनवतोय पनीर टिक्क्याची भाजी. तर पनीर टिक्का बघा किती छान असा तरीदार झालेला आहे, मस्तच्या मस्त, एकच नंबर अशी मस्तपैकी भाजी झालेली आहे. तर बघा किती छान अशी आपल्याला पनीरची भाजी झालेली आहे, पनीर टिक्क्याची भाजी. रेसिपीमध्ये, मराठी रेसिपीमध्ये तुमच्या आज स्वागत आहे. आणि आज आपण बनवतोय पनीर टिक्क्याची भाजी. तर भाजी खूप छान अशी झालेली, टेस्टी पण खूप छान झालेली आहे. आणि सगळं काही मराठीमध्ये सांगते, तर मराठीमध्ये आपल्याला आज बनवायची आहे. काही इंग्लिश नाही, हिंदी नाही, काही नाही, काही नाही, फक्त मराठी आणि मराठी. तर त्याच्यासाठी आपल्याला भाजी बनवायला घ्यायचं आहे. तर भाजीचा कलर बघा आणि भाजी पण बघा किती सुंदर, तुम्हाला वाटतच असणार आहे की भाजी किती छान झालेली आहे. तर चला रेसिपीला सुरुवात करूया, वेळ वाया न घालवता, आणि रेसिपी बनवायला घेऊया पनीर टिक्क्याची. पनीर टिक्क्यासाठी लागणार इथं आपल्याला पनीर लागणार आहे. पनीर मी घरीच बनवलेलं आहे. आणि इथं लागणार आहे टोमॅटो, कांदा, सिमला मिरची. तर कांदा असा मोठा मोठा कापून घ्यायचा आहे, सिमला मिरची पण अशी मोठी मोठी कट करून घ्यायची, टोमॅटो पण असेच मोठे मोठे कट करून घ्यायचे. तर हे सगळं आपल्याला कट झालेले आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला टिक्का बनवून घ्यायचं, पनीरचं बॅटर बनवून घ्यायचं. तर त्याला आपल्याला बेसन पीठ, दही लागणार आहे, टिक्का मसाला लागणार आहे. तर आता आपण याच्यावाली तयारी करून घेऊया. दोन चमचे बेसन पीठ घ्यायचं इथं, अर्धी वाटी दही घ्यायचं आहे, इथं मसाले घालून घेऊया. एक चमचा लाल मिरची पावडर, हळद पावडर, थोडासा हिंग, टिक्का मसाला घालून घ्यायचा आहे. दीड चमचा घालून घेतले मी इथं. थोडंसं आपल्याला इथं मीठ घालून घ्यायचं आहे. एक चमचा चाट मसाला घालून घ्यायचा आहे. आता मिक्स करून घेऊया. कलर बघा किती छान आलेला आहे, मस्त. पनीर इथे ह्याच्यात ओतून घेऊया. इकडे गरम व्हायला कढई ठेवून दिली. आपण एक एक पनीर याच्यात काढून घ्यायचं आहे प्लेटीमध्ये. सगळं याला नीट व्यवस्थित पीठ लागलं पाहिजे. इथे सगळ्या पनीरला मसाला लावून झालेला आहे. आता आपण याच्यात राहिलेल्या याच्यामध्ये कांदा आणि ढोबळी मिरची बनवून घ्यायची याच्यात मसाल्यामध्ये. कढई गरम झालेली छान अशी, मोहरी तेल घालून घ्यायचं, पनीर ठेवून घ्यायचं त्याच्यात.
पनीर छान असे फ्राय करून घ्यायचे. ते तर फ्राय होत आलेले आहे, आपण काढून घेऊया. पनीर काढून घेतले इथं बघा. राहिलेलं पनीर पण आपण बनवून घेतलं, ते पण काढून घेऊया. इथं आपल्याला इथे हे कांदा ते एकत्र करेल ते आता याच्यात फ्राय करून घ्यायचं. आपल्याला कांदा, टोमॅटो आणि शिमला मिरची ते पण अशी पनीर सारखी फ्राय करून घ्यायची, कच्चा नको राहायला. छान असं फ्राय करून काढून घ्यायचं. तोपर्यंत आपण तोपर्यंत आपण गिरवी तयार करून घेऊ. इथं घेतलेले मी कांदा, टोमॅटो, लाल मिरची, थोडासा अख्खा मसाला घेतलेला आहे, त्याची गिरवी तयार करून घेऊया. इथं आपल्याला शिमला मिरची, कांदा वगैरे सगळं छान असं फ्राय झालेलं आहे बघा. काढून घेऊया, पनीरमध्येच काढून घ्यायचं. इथे तीन टीस्पून असं तेल घालून घेतलं, दोन लाल मिरची घालून घ्यायची, कांदा घालून घ्यायचा, आलं लसूण पेस्ट घालून घेऊया. इथे गिरवी बनेल ती घालून घ्यायची आपल्याला. इथे गिरवी छान अशी परतून झालेली. इथं मसाले घालून घ्यायचे, लाल मिरची पावडर, हिंग, चाट मसाला, गरम मसाला, हळद. मसाले छान असे परतून झालेले. थोडंसं पाणी घालून घ्यायचं मसाल्यावर, मीठ घालून घेऊया चवीनुसार, साखर घालून घ्यायची थोडी. पाच मिनिटं झाकण ठेवून देऊया. भाजी छान उकळलेली आहे. याच्यात आता आपण पनीर घालून घ्यायचं. क्रीम बनवलेली आहे, क्रीम पण घालून घ्यायची त्याच्यावरती.
छान अशी आपल्याला भाजी तयार आहे, मस्त वास पण खूप छान येतोय आणि टेस्टी पण खूप झालेली. तर बघा इथं आपल्याला भाजी किती छान अशी मस्तपैकी हॉटेल स्टाईल झालेली आहे आणि कलर पण बघा किती छान आलेला आहे. खूप छान अशी आपल्याला पनीर टिक्क्याची भाजी झालेली आहे. तुम्हाला जर माझीवाली रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्कीच करा. त्याचबरोबर बेल बटन सुद्धा दाबा, म्हणजे माझ्या अशाच नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटत जातील. तर भाजी इथे बघा, भाजीने तेल किती छान सोडलेलं आहे. त्याला वापरताना तुम्हाला जर समजा टिक्का मसाला नसेल तर तुम्ही मैदा वापरू शकता. नाही पनीर फ्राय करायला मिक्स करून फ्राय करून घ्यायचं तर खूपच छान होतं. आणि रेसिपी आपल्याला मराठीमध्ये राहते, त्याच्यामुळे चिल्ली लाल मिरची पावडर जर नसेल तर साधी लाल मिरची पावडर वापरली तरी चालेल, काय हरकत नाही, आपण घरीच बनवतो. पण मसाले बाकीचे लागतातच त्याला, आपल्याला टिक्का मसाला वगैरे ते, तर त्याच्याशिवाय भाजीला चव येत नाही. तर भाजी खूप छान अशी टेस्टी भाजी झालेली आहे आणि खूप मस्त पण लागते. तर आपल्याला हॉटेलमध्ये एवढे खर्च करून जर खाण्याची काही गरज नाही, घरी एवढी छान भाजी बनली जाते. पनीर सुद्धा मी घरच्या घरीच बनवते, तुम्ही सुद्धा घरच्या घरीच बनवून भाजी बनवू शकता. एवढा मोठा आपल्याला खर्च वाचतो आणि भाजी पण खूप टेस्टी आणि खूप आपल्याला घरच्या साहित्यांमध्येच तयार होते. तर नक्की ट्राय करून बघा. तर चला आजच्यासाठी धन्यवाद, भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.